नमस्कार मित्रांनो, क्रिएटिव्ह क्रिएटर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मोबाईल हा प्रत्येक माणसाकडे आज आलेला आहे आणि या मोबाईलच्या माध्यमातून काही चांगलीसुद्धा कामं करता येतात आणि काही वाईटसुद्धा कामं होतात, वेळसुद्धा बराचसा वाया जातो. चांगल्या गोष्टींचा विचार केला तर चांगल्या माहितींची देवाणघेवाण आपण एकमेकांना करत असतो. ऑफिशियल यूजसाठी खूप चांगल्या प्रकारे मोबाईलचा वापर होत असतो. त्याचबरोबर आपल्या आवडीचा व्यक्ती असेल, ओळखीचा व्यक्ती असेल, नातेवाईक असेल, कितीही दूरवर असला तरी एका सेकंदामध्ये आपण त्याला कॉल करू शकतो, कॉलवरती त्याच्याशी बोलू शकतो, हितगुज साधू शकतो किंवा महत्त्वाची माहिती, महत्त्वाचं नॉलेज आपण मोबाईलच्या सहाय्याने आपण मिळवू शकतो. एखादा विद्यार्थी असेल तर तो यूट्यूबवरती जाऊन चांगले लेक्चर्स ऐकू शकतो आणि लेक्चर्स ऐकून माहिती घेऊ शकतो आणि आपला अभ्याससुद्धा करू शकतो. तर बऱ्याच चांगल्या गोष्टी आहेत आणि त्याचबरोबर डिसएडव्हान्टेजेससुद्धा आहेत, वाईट गोष्टीसुद्धा आहेत की ज्या गोष्टी नको व्हायला अशा सुद्धा गोष्टी मोबाईलच्या माध्यमातून होत असतात. उदाहरणार्थ आपला बराचसा वेळ जो आहे विनाकारण मोबाईलवरती वाया जात असतो. आता तो कसा, आपण बघा वेगवेगळ्या प्रकारचे ॲप दिवसभरात वापरतो. सकाळी उठतो तर आपण बघतो की बाबा व्हॉट्सअपला कोणाकोणाचे मेसेज आलेत का, त्याचबरोबर फेसबुक कधी कधी चेक करतो, इंस्टाग्रामवरती आपण जातो, यूट्यूबवरती जातो किंवा इतर काही ॲप्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे गेमचे ॲप्स असतील तर त्या गेम्सवरच्या ॲपवरती जाऊन आपण गेम खेळत असतो. तर मित्रांनो, वेगवेगळ्या ॲपवरती आपला वेगवेगळा वेळ जातो आणि ते ॲप त्याच पद्धतीने डिझाईन केले जातात. अशा प्रकारे डिझाईन केले जातात की या माणसाला गुंतवलं पाहिजे त्या ॲपमध्ये. माणसाने एकदा ॲप ओपन केला एखाद्या व्यक्तीने तर तो त्या ॲपमध्येच गुंतून राहिला पाहिजे, अशा प्रकारची डिझाईन केली जाते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला ज्या काही गोष्टी आवडतात त्याच गोष्टी तुम्हाला त्या ॲपच्या माध्यमातून दाखवल्या जातात. म्हणजे तुम्ही इंस्टाग्रामला गेलात तर तुमच्या आवडीच्याच किंवा तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आवडतात, ज्या ज्या क्षेत्रातलं तुमचं काम आहे त्याच्याशी रिलेटेडच तुम्हाला व्हिडिओ दाखवले जातात. उदाहरणार्थ तुम्हाला क्रिकेट आवडतंय तर क्रिकेटशी रिलेटेड जास्तीत जास्त महत्त्वाची इन्फॉर्मेशन दाखवणाऱ्या व्हिडिओ ज्या आहेत त्या दाखवल्या जातात, कारण त्या पद्धतीनं तुम्हाला त्या ॲपने ओळखलेलं असतं. आपण वारंवार ॲप उघडतो, ज्या फोटोला लाईक करतो, ज्या व्हिडिओला लाईक करतो, त्यावरून तुमची आवड निवड काय आहे ते प्रत्येक ॲप शोधतं आणि त्यानुसार तुम्हाला त्या गोष्टी दाखवल्या जातात. तर तुम्हाला गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि आपला अभ्यासाचा वेळ असेल, आपल्या कंपनीमध्ये जर कामाला असेल तर जॉबचा जो कामाचा जो वेळ आहे तो बराचसा आपला मोबाईलवरती जात असतो आणि त्यामुळे काय होतं, आपली कामं राहतात, अभ्यास राहतात आणि फ्रस्ट्रेशन येत राहतं. तर मित्रांनो, आपण यावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे की प्रत्येक ॲप जो आहे तो आपण लिमिटेड कामासाठीच, म्हणजे कामासाठीच तो ॲप आपण वापरला पाहिजे, कामासाठीच मोबाईलचा वापर केला पाहिजे. ॲक्च्युली आता काय होतंय की मोबाईल जो आहे तो आपला वापर करतोय, आपण मोबाईलचा वापर नाही करत, मोबाईल तुमचा वापर करून घेत आहे. इंस्टाग्राम, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, तर सगळी जी माध्यमं आहेत ती तुमचा वापर करून घेतात स्वतःला डेव्हलप करण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की तुम्ही जास्तीत जास्त वेळ कुठल्या ॲपवरती घालवता आणि कुठल्या ॲपवर किती वेळ घालवता आणि मोबाईल तुम्ही दिवसभरात किती वेळ वापरता हे कसं शोधायचं. तर आपण ते शोधूयात, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की तुम्ही किती वेळ दिवसातून मोबाईल वापरता आणि त्याचबरोबर तुम्ही दिवसातून किती वेळ मोबाईल जो आहे अनलॉक करता, कुठल्या ॲपवरती किती वेळ घालवता, ते आपण बघूयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर मोबाईलमध्ये आपलं जे सेटिंगचं जे बटन आहे, ह्या सेटिंगच्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि सेटिंगच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर खाली जर आपण आलो बघा इथं अशा प्रकारे बरेचसे ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी दिसतात. आणि याच्यामध्ये आपल्याला इथं खाली बघा एक ऑप्शन दिसेल, कुठे गेला बाबा आपला ऑप्शन, बघा इथं digital wellbeing and parental control यावरती क्लिक करायचं आहे. यावर जर क्लिक केलं की बघा सगळी माहिती आली. इथं आपल्याला दिसतंय बघा इथं आपण कुठला ॲप किती वेळ या ठिकाणी वापरला ते आपल्याला या ठिकाणी इथं डिटेल्समध्ये आपल्याला दिसतात सगळ्या गोष्टी. बघा इथं दिसतंय फेसबुक जास्त वेळ वापरला, यूट्यूब आहे, कॅमेरा वापरलाय, व्हॉट्सअप वापरलाय, ओदर ॲप जे वापरले, पण जास्त फेसबुक दिसतोय, यूट्यूब दिसतोय. अनलॉक जवळपास 32 वेळा मोबाईल आज दिवसभरात चालू करून बंद केलेला आहे. आणि त्यानंतर टोटल जो टाईम आहे 1 तास 11 मिनटं, आजच्या दिवसभरामध्ये आत्तापर्यंत 1 तास 11 मिनटं इतका वेळ हा मोबाईलवरती माझा व्यतीत झालेला आहे किंवा मी वापरलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो ओळखता येईल की तुम्ही किती वेळ कुठल्या ॲपला देता आहे, डिटेल्समध्ये आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचं प्लॅनिंग या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.